नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पारंपरिक पद्धतीने शिंगोळ्या कशा बनवायच्या. चला तर मग सुरुवात करूया. आज आपण शिंगोळ्या बनवणार आहोत. त्यासाठी आपण एक वाटी शिंगोळ्यांचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ आपण हुलग्यापासून तयार केलेलं आहे. काही ठिकाणी याला कुळीत असं म्हटलं जातं. आपण याचं पीठ तयार करून आणलेलं आहे आणि तेच आपण इथं वापरलेलं आहे. पावसाळ्यात थंडीमध्ये हे जास्त प्रमाणात खाल्लं जातं, कारण हे थोडंसं गरम असतं. त्यामुळे यामध्ये आता आपण हे हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. एक चमचा एक चमचा आपण लसूण ठेचून घेतलेला आहे, तो आपण यामध्ये टाकून घेऊ. यामुळे टेस्ट खूप छान लागते. अर्धा चमचा जिरा टाकून घेऊया. दोन चमचे आपण इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते आपण यामध्ये टाकून घेऊ. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. एक चमचा आपण यामध्ये तेल टाकून घेऊया. ही सगळी जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे आणि याचं असं घट्टसर आपल्याला डो तयार करायचा आहे. दाटसर आपल्याला याचा एक असा डो तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही हिरवी मिरचीच्या जागी लाल मिरचीचा देखील वापर करू शकता, तेही एकदम छान लागतात. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता यामध्ये आपण थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि सगळं पीठ एकसारखं करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ मळून झालेलं आहे व्यवस्थित. आता आपण याच्यासाठी आदन करायला घेऊया. आपण कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालून घेऊया. तेल तापलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घेऊया, थोडासा जिरा टाकून घेऊया, हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे. थोडीशी कुटून घेतलेलं लसूण टाकून घेऊया. लगेचच यामध्ये दोन तांब्या पाणी ओतून घ्यायचंय.
फ्रेश कोथिंबीर आपण यामध्ये ॲड करून घेऊया. यामध्ये तीन ते चार चमचे आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता व्यवस्थित याला एक उकळी येऊ देऊया. आता आपण याचे शिंगोळे तयार करायला घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण आपले शिंगोळे तयार करायचे. एकदम सहज हे वळले जातात. अशा पद्धतीने आपण शिंगोळे तयार करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता, तुम्ही याला असा गोल आकार देखील देऊ शकता. अशा पद्धतीनेही करू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण शिंगोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. पिठाचा असा आपण गोळा घ्यायचा आहे. थोडंसं आपल्याला याच्यावरती सुकं पीठ लावून घ्यायचं आहे आणि आपले शिंगोळे वळून घ्यायचे. अशा पद्धतीने वळून झाल्यानंतर आपण या पद्धतीने सगळे शिंगोळे तयार करून घेऊया. आपल्या सगळ्या शिंगोळ्या तयार करून झालेल्या आहेत. आता आपण तयार केलेल्या आदनमध्ये हे शेंगोळ्या टाकून घेऊया. एक एक करून आपण ह्या शिंगोळ्या टाकून घ्यायच्या आहेत. एकदा आपण शिंगोळ्या व्यवस्थित हलवून घेऊया, म्हणजे ते एकमेकांना चिटकणार नाहीत. तुम्ही पाहू शकता एकदम सुटसुटीत अशा आपल्या शिंगोळ्या. आता आपण हे शिजवून घ्यायचे आहेत. पंधरा मिनटं मंद गॅसवरती आपण आपले शिंगोळे व्यवस्थित शिजवून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता शिंगोळे आपले व्यवस्थित शिजलेले आहेत. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून टाकू. एकदम ताजी हिरवीगार आपण यावरती कोथिंबीर टाकून घेऊया आणि सर्व करूया. पावसाळा हिवाळ्यामध्ये हे शिंगोळे जास्ती प्रमाणात खाल्ले जातात. हे अतिशय पौष्टिकही आहे आणि गरम असल्यामुळे हे जास्त प्रमाणात खाल्लं जातं.
हुलग्यापासून तयार केलेल्या शिंगोळ्या आपल्या तयार झालेले खायला एकदम भन्नाट लागतात. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा.
कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.